नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये मागील 15 दिवसापासून आपल्याकडं सतत पाऊस चालू असल्यामुळं हळद, कापूस आणि सोयाबीन या पिकामध्ये वॉटर लॉगिंगची कंडिशन तयार झालेली आहे आणि बऱ्याच शेतामध्ये आपल्याला कापूस त्या ठिकाणी चिबडेला पाहायला मिळत आहे. तसंच मित्रांनो, हळद या पिकामध्ये मागील 15 दिवसापासून पाऊस चालू असल्यामुळं या ठिकाणी आपल्याला कंदसड किंवा बुरशीचा प्रादुर्भाव या ठिकाणी वाढण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात असतात. तर मित्रांनो, आज आपण हळद पिकामध्ये कंदसड असेल किंवा मुळ्यांचा विकास असेल त्या ठिकाणी फुटव्याची संख्या कशा पद्धतीने वाढवायची हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे हळद उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. मित्रांनो, आपल्याकडं हळद जवळपास 50 ते 55 दिवसाची झाल्याच्या नंतर आपण प्रिकॉशन म्हणून हळदीमध्ये कंदसडीसाठी किंवा आळीसाठी आपण औषधाचा वापर करत असतो. पण या ठिकाणी आपण हुमणी आळीसाठी कुठले कीटकनाशक वापरायचे याबद्दलचा सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे आणि तो व्हिडिओ पाहून जवळपास 2,500 ते 3,000 लोकांनी त्याचा फायदा घेतलेला आहे. तसंच मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हळद पिकामध्ये येणारी कंदसड याबद्दल माहिती घेणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून आपल्याला माहिती व्यवस्थित मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सुरुवातीच्या काळामध्ये जवळपास 50 ते 55 दिवसाच्या दरम्यान आपल्याला एक ड्रिचिंग करायची आहे, जे की kratos हे एक जैविक टॉनिक आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं आहे. याचा डोस एकरी 1 लिटर आहे आणि याला वापर करण्याची जी पद्धत आहे ती 40 लिटर पाण्यामध्ये 1 लिटर kratos आपल्याला 1 ते 1.5 तास आपल्याला ते मुरू घालायचं असते आणि त्यानंतर आपण चार्जिंगच्या पंपाच्या माध्यमातून किंवा ड्रीपच्या माध्यमातून ते सोडू शकतो. ते सोडल्याच्या नंतर आपल्याला त्याचे होणारे फायदे म्हणजे की सर्वात महत्त्वाचं की या ठिकाणी जी फुटव्याची संख्या आहे, या ठिकाणी आज आपण जर पाहिलं तर आपली जी हळद आहे ही फक्त आपण लावलेली जेवढी हळद आहे तेवढीच आपल्याला या ठिकाणी उगवलेली दिसत, पण या ठिकाणी हळदीचे जे मुळ्यांचा जो विकास आहे तो व्हायला पाहिजे, तो या ठिकाणी आपल्याला झालेला पाहायला मिळेल. तसंच मित्रांनो, जी फुटव्याची संख्या आहे, कारण हळदीचं जे उत्पादन आहे हे जास्तीत जास्त फुटव्यावर डिपेंड आहे आणि आपण जर फुटव्याची संख्या जर वाढवली तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी चांगलं उत्पादन वाढलेलं पाहायला मिळेल. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते की आपल्याकडे हळदीच्या पिकामध्ये 7 ते 8 फुटवे येत असतात, पण कंदसडीच्या या रोगामुळं जवळपास 40 ते 45% फुटवे हे आपल्याला त्या ठिकाणी उत्पादन येण्यापर्यंत मरून जातात आणि त्यामुळं आपल्या शेतकऱ्याचं 40 ते 45% उत्पादन घटलेलं असते. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्यावेळेस आपण हे kratos नावाचं जे टॉनिक आहे हे आपण ज्यावेळेस सोडतो, हे सोडल्याच्या नंतर आपल्या ज्या झाडाच्या ज्या मुळ्या आहेत या मुळ्याच्या जागी त्या ठिकाणी आवरण तयार होते आणि त्यामुळे काय होते की जमिनीमधून लागणारी फुजारियम आणि पिथियम ह्या बुरशींचा शिरकाव त्या ठिकाणी रोकथाम केला जातो, म्हणजे त्या बुरशीचा प्रसार होऊ देत नाही. यासाठी हे टॉनिक या ठिकाणी चांगली मदत करत असते. सोबत मित्रांनो, यामध्ये ह्युमिक ॲसिड आहे जे की तंतुमय मुळांचा विकास चांगला होत आहे आणि त्या ठिकाणी आपल्या जमिनीमध्ये आपण जे रासायनिक खताचा जो वापर केलेला आहे ते खतं आपल्याला अपटेक करण्यासाठी म्हणजे खतं उचलण्यासाठी त्या ठिकाणी चांगली मदत होत असते. तर एकंदरीत जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला ही kratos आपण एकरी 1 लिटर जर सोडलं तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी 1 ते 2 ड्रिचिंग आपली या ठिकाणी वाचू शकते आणि आपलं पीक निरोगी राहून आपल्याला या ठिकाणी अधिक फुटवे आणि अधिक जोमदार पीक आपल्याला पाहायला मिळेल. तसंच मित्रांनो, आपण मार्केटमध्ये बरेच या ठिकाणी आपण डेमो टाकलेले आहेत. याचे जे काही प्रात्यक्षिक व्हिडिओ आहेत हे मी मार्केट येणाऱ्या काळात तुम्हाला चॅनलवर टाकणारच आहे. त्यासाठी हे Krushisamrudhi हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत धन्यवाद.